नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तूर पिकाचे आपल्याला फवारणी व्यवस्थापन पाहायचं आहे. मित्रांनो, तूर पिकावरती कोणती फवारणी करावी, त्याचप्रमाणे तूर पिकासाठी विद्राव्य खत कोणते वापरावे आणि मित्रांनो तूर पिकाची जी काही मुख्य समस्या आहे ते म्हणजे आळी, तूर पिकावर आळीचा प्रादुर्भाव वाढत असतो. त्याचप्रमाणे मर रोग, तुरीवर मर रोग येत असतो. तर या सर्वांची समस्यांचे आपल्याला उपाय या व्हिडिओमध्ये पाहायचा आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो तूर पिकातील समस्या आणि त्यावरती आपल्याला महत्त्वाची फवारणी. तर मित्रांनो, तूर एकंदरीत तूर पीक ही 100 दिवसाची झाली असेल तर अशा वेळेस आपण यामध्ये फवारणी घेणं महत्त्वाची ठरते. तर यामध्ये महत्त्वाची समस्या असते ते म्हणजे काय, तूरचा मर रोग येतो. मित्रांनो, तूरमध्ये मर रोग आल्यामुळे बरेचसे झाडे हे वाळून जातात. त्याचप्रमाणे मित्रांनो दुसरी समस्या असते ते म्हणजे तुरीचे जे काही पाने आहे तर ते पाने गुंडाळणारी आळी किंवा जे काही तुरीचे पाने खाणारी आळी असते, तर याचा ही सुद्धा एक मुख्य समस्या या दिवसामध्ये असते. त्यानंतर मित्रांनो तुरीला जास्तीत जास्त फुलधारणा व्हावी म्हणून सुद्धा आपण यामध्ये महत्त्वाचे एक विद्राव्य खत घेणं आवश्यक आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुलांचा प्रादुर्भाव होईल, जास्तीत जास्त फुले लागतील आणि याचा आपल्याला नक्कीच फळधारणासाठी उपयोग होणार आहे. त्याच मित्रांनो यामध्ये टॉनिकसुद्धा महत्त्वाचा रोल आहे, ज्यामुळे आपल्याला हे महत्त्वाचे ॲसिड हे या पिकाला मिळत असतात. तर मित्रांनो सर्वप्रथम पाहूया ते म्हणजे जे काय तूर पिकाचे मररोग. मित्रांनो तूर पिकाचे मररोग होत असेल तर हे सर्व बुरशीचे लक्षणं आहेत. यासाठी मित्रांनो आपल्याला असे घ्यायचं आहे ते म्हणजे ब्लू कॉपर किंवा टाटा कंपनीचं ताकद, यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक घ्या. यामुळे आपले तूरचं मररोग म्हणजे बुरशीचं नायनाट होईल आणि तूर पिकाचे जे काही नुकसान आहे ते थांबणार आहे. तर मित्रांनो या बुरशीनाशकचा वापर करताना तुम्ही जर टाटाचं कंपनी ताकद घेणार असाल तर 25 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे किंवा मित्रांनो तुम्ही जर ब्लू कॉपर घेता असाल तर मित्रांनो यासाठी आपल्याला हे सुद्धा 25 ग्रॅम घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो मुख्य समस्या आहे ते म्हणजे जे काही तुरीची अळीचा, मित्रांनो अळीचा जर जास्तीत जास्त प्रादुर्भाव झाला असेल तर यामुळे आपल्या निश्चित उत्पादनात घट होते, तर यामुळे आपल्याला नुकसान होते. तर यासाठी आपल्याला अळीनाशक म्हणून जे काही प्रोक्लेम हे घ्यायचं आहे किंवा मित्रांनो प्रोक्लेमऐवजी इमामेक्टिन बेन्झॉईट हे घटक असलं कुठलंही दुसरं तुम्ही अळीनाशक यामध्ये घेऊ शकता. मित्रांनो प्रोक्लेम हे सुद्धा चांगलं असं क्वालिटीचं अळीनाशक आहे. मित्रांनो याचा आपल्याला 5 ग्रॅम प्रतिपंप वापरायचा आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने एक अळीनाशक, एक बुरशीनाशक जे झाडांचे नुकसान बुरशीचा अटॅक असतो ते थांबण्यासाठी. त्याचप्रमाणे मित्रांनो यामध्ये तुम्ही विद्राव्य खतसुद्धा घ्या. विद्राव्य खतामुळे आपल्या तूर पिकाला जास्तीत जास्त फळधारणा होईल, फुलांचा जास्तीत जास्त आपल्याला बहार आलेला दिसून येईल. तर यासाठी मित्रांनो विद्राव्य खत घेताना जे काही 05234 यामध्ये याचा वापर करायचा आहे. 70 ते 80 ग्रॅम प्रतिपंप यामध्ये आपला वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, यामध्ये एखादं टॉनिकसुद्धा तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून ॲमिनो ॲसिडचा वापर झाल्यामुळे निश्चितच तुरीच्या जे काही फळधारणा आहे ती मोठ्या प्रमाणात होईल, म्हणजे शेंगा जास्तीत जास्त लागणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये टॉनिक घेत असताना ॲमिनो ॲसिड असलेलं जे काही टाटा कंपनीचं टाटा बहार आहे हे तुम्ही यामध्ये घेऊ शकता. 40 मिली प्रतिपंप तुम्ही यामध्ये घेऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, तुरीचे जे काही मररोग आहे ती थांबण्यासाठी बुरशीनाशक, तुरीच्या अळी नाश करण्यासाठी अळीनाशक आणि मित्रांनो जे काय तुरीचे बहार जास्तीत जास्त यावा, फळधारणा जास्त व्हावी यासाठी एक टॉनिक आणि एक विद्राव्य खत हे दोन्हीचा आपल्या यामध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, हे सर्व एकत्रित फवारणी तुम्ही घेणार असाल तर मित्रांनो यामुळे नक्कीच फायदा होणार आहे. तुरीची जास्तीत जास्त उत्पादन क्षमता वाढणार आहे, तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन होईल आणि याचा निश्चित आर्थिक फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या सर्व समस्येसाठी हा उपाय योजनात्मक व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.